नमस्कार, मी Vasant Gunjal, Pulchar bioproducts private limited Goa, अर्थात प्लॅन्टो कृषी तंत्र या ठिकाणी गेली 2015पासून आम्ही प्रात्यक्षिक प्लॉट ऊस, कांदा आणि केळी अशा पद्धतीने क्रेविकेमध्ये करत असतो. सध्या हा ऊस प्लॅन्टो कृषी तंत्राचा ऊस आहे. 5 महिन्यापूर्वी लागवड केलेली आहे. 5.5 महिन्याचा ऊस झालेला आहे. त्याच्यामध्ये प्लॅन्टो कृषी तंत्र म्हणजे बेसल डोसला प्लॅन्टो दाणेदार, इतर रासायनिक खताबरोबर प्लॅन्टो दाणेदारचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर वाढीसाठी प्लॅन्टो झाईम, झील आणि पिस्टीम याची फवारणी केलेली आहे. खतांच्या अपटेकसाठी प्लॅन्टो रायझा, झिंक, पोटॅश रिच याचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर 2 महिन्याच्या बांधणीसाठी अमोनियम सल्फेट, प्लॅन्टो दाणेदार, प्लॅन्टो मीन या खतांचा वापर केलेला आहे. त्यावेळेला कम्प्लिटली फुटव्यांची संख्या 8 ते 10 पर्यंत फुटव्यांची संख्या गेलेली आहे. 2.5 महिन्याचा ऊस झालेला असताना पुन्हा एकदा आम्ही फवारणी केलेली आहे प्लॅन्टो कृषी तंत्राची. त्याच्यामध्ये प्लॅन्टोझाईम, ऑर्नेट, प्लॅन्टो हॉर्टी याचा वापर केलेला आहे. ह्या फवारणीमुळे पानांची रुंदी, पानांचा पसरटपणा आणि ग्रीनरी याच्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. त्याचप्रमाणे चौथ्या महिन्याच्या बांधणीला आम्ही प्लॅन्टो दाणेदार रासायनिक खतासोबत, त्याचबरोबर आमचं प्लॅन्टो मीन रासायनिक खतासोबत वापर केलेला आहे. यामुळे ऊसाच्या कांड्याची लांबी, जाडी याच्यामध्ये परिपूर्ण बदल झालेला आहे. त्याचप्रमाणे जसं जसं प्लॅन्टोचा वापर करत गेलो आपण तसं तसं त्याची उंची, कांड्याची वाढ प्रत्येक महिन्याला 2-2 पेरी वाढत गेलेली आहे. तर प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर केल्यामुळं या ऊसामध्ये जी वाढ झालेली आहे, जे फुटवे मिळालेले आहेत, हे फुटवे म्हणजे प्लॅन्टो कृषी तंत्राचं आमचं एक तत्वच आहे, खर्च कमी आणि उत्पादनाची हमी. ज्यावेळेला प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर केला जातो त्यावेळेला उत्पादन कमीत कमी 10 टनाच्या पुढं वाढ होते. जास्तीत जास्त 20 टनापर्यंत वाढ झालेली शेतकऱ्यांच्या बांधावर पण दिसून आलेली. या ठिकाणी मागच्या वर्षी ऊस होता, त्या ऊसामध्ये सरासरी ज्या वेळेला उत्पन्न सरासरी काढलं त्यावेळेला या KVKमध्ये जे एकरी सरासरी उत्पन्न दिलेले आहे ते 97 टन उत्पन्न मिळालेले आहे. अशा प्रकारे माझी शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की प्रत्येकाने प्रत्येकाच्या शेतावर प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर करून खर्च कमी आणि उत्पादन हमी 1.5 पट उत्पादन वाढवून घ्यावे ही माझी शेतकऱ्यांना नम्र नम्र विनंती आहे. आमचे प्रत्येक गावामध्ये विक्रेते बांधव आहेत, प्रत्येक गावामध्ये प्रतिनिधी आहेत. आपण त्यांच्याशी जे लिटरेचर देण्यात येते त्याच्यामध्ये प्रत्येक प्रतिनिधीचा नंबर आहे, त्याच्यावर कॉल केल्यानंतर आपल्याला फ्री सर्व्हिसमध्ये मार्गदर्शन मिळाले जाते. तरी शेतकरी बांधवांना माझी एक नम्र विनंती आहे की आपण सुद्धा प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर करून भरघोस उत्पादनामध्ये वाढ करावी ही नम्र विनंती आहे. धन्यवाद.
मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रामध्ये आज अनेक